दोन दृश्य, जरांगे मानखुर्दच्या पुढे पोहोचलेले आहेत. काही मिनिटांमध्ये ते मुंबईत दाखल होतील. तर दुसरीकडे आझाद मैदानावर त्यांच्या आधीच अनेक आंदोलक गेल्या 24 तासांपासून इथे उपस्थित आहेत. हे भगवं वादळ आझाद मैदानात पोहोचतंय आणि त्याआधीच अनेक आंदोलक राज्यभरातून मैदानावर दाखल झालेले आहेत आणि जरांगेंची वाट पाहत आहेत. Manoj Jarange हे मुंबईत पोहोचलेले आहेत. काही वेळातच ते आझाद मैदानात दाखल होतील. त्याआधी मानखुर्दमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. जोरदार फटाक्यांची आतषबाजीही करण्यात आली. आझाद मैदानात जे आंदोलक उपस्थित आहेत त्यांच्याशी आमच्या प्रतिनिधींनी बातचीत केली. काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत बघा.
मी आत्ता सध्या आझाद मैदानाच्या मेन गेटवर आणि या ठिकाणी मराठा आंदोलक आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. काल रात्रीपासूनच या ठिकाणी मराठा आंदोलक आहेत ते यायला सुरुवात झाली आहे आणि घोषणाबाजी आहे ती जोरदार देऊ लागलेले आहेत. एकंदरीत जोरदार उत्साह सध्या या सगळ्या मराठा आंदोलकांमध्ये पाहायला मिळतोय.
जोपर्यंत पाटील आदेश देत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही साहेब.
तुम्ही पण
आम्ही जालना.
कुठून?
आम्ही माजलगाव, बीड जिल्हा.
किती जण आहात तुम्ही?
आमच्या माजलगाव तालुक्यातून 1,500 गाड्या आहेत.
कधी निघालाय घरातून?
27 तारखेला.
कधीपर्यंत राहायचं इथे?
पाटील जोपर्यंत आरक्षण जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत.
पाटील साहेबांचा आदेश आलेला आहे, नियमामध्ये आपण आंदोलन करायचं. आम्ही नियमाच्या बाहेर आणखी गेलेलो नाही, नियमामध्येच आम्ही आंदोलन करणार आहोत. पण तुम्हाला सरकारला आमची एकच कळकळीची विनंती आहे की किती दिवस आमच्यावर असा अन्याय करणार आहात, कारण की तुम्ही आम्हाला एकदाच देऊन टाका.
आम्ही उलट नियमात चाललोय. सरकार उलट रेल्वे बंद केली आहे, गाड्या बंद केल्यात, उलट आमच्या लोकांचं हाल व्हायला लागलं.
पार्किंग व्यवस्थित नाही, सिस्टम व्यवस्थित नाही ठेवला, पार्किंगचा प्रॉब्लेम देत आहे सगळं.
हॉटेल बंद केलं आहे, सगळं बंद आहे, लोकांना सगळं गैरसोय व्हायला लागली.
यंत्रणावर सरकार प्रेशर देत आहे सरळ सरळ.
आरक्षण पाहिजे आणि आम्ही पाटलांचा शब्द पाळणारे माणसं आहोत. आम्ही वारकरी संप्रदायातले माणसं आहेत आणि आमचा वारसा जपतो. आमची एकच इच्छा आहे, आमच्या मुलांना सर्व्हिस नाही आणि आमच्या शेतीमालाला बाजार नाही. हे सरकार म्हणजे उलटापालटं खेळते, एवढीच आमची इच्छा आहे. आम्हाला एक आरक्षण द्यावा.
तरी CSMT station परिसरातली दृश्य, या ठिकाणी आंदोलक दाखल झालेले आहेत. मनोज जरांगेंसोबत अनेक आंदोलक राज्यभरातून निघाले, तर काही आंदोलक आधीच CSMT परिसरामध्ये आणि आझाद मैदानातही दाखल झालेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.